मंडळी खूप साऱ्या व्हिडिओ मध्ये मॅडम सांगते की एवढी स्वस्त कुर्ती इथे या ठिकाणी मिळणार आहे. भैया वो वीडियो बनाती वो मैडम कहाँ पे मिलेगी? अच्छा अ, दीदी वो जो वीडियो बनाती वो दीदी कहाँ पर मिलेगी? ओके मंडळी सगळेजण सांगताय की या साईडला त्या मॅडम आपल्याला भेटणार आहे, तर आपण डायरेक्टली त्यांच्याशी बोलूया. अरे मॅडम काय झालं, का बरं शोधत आहात तुम्ही? तर मॅडम इथे सेव्हन्टी नाईन पासून कुर्तीचं कलेक्शन मिळतं का, तर मला दाखवा ना. अहो हो, सेव्हन्टी नाईन पासून स्टार्टिंग प्राइस असणार आहे कुर्तीचं. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट आणि वेगवेगळी व्हरायटीज मिळणार आहे. तर तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये आजच्या कलेक्शन जे आहे ना कुर्तीचं ते दाखवणार आहे. तर मंडळी मॅडम खूप जास्त प्रश्न घेऊन आलेले आहेत आणि त्यांच्या मनात खूप सारे प्रश्नांचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तुम्ही या साईडला बघू शकता की किती कुर्तींचं छान छान कलेक्शन आहे आणि या साईडला पण तुम्हाला बरगतचं कुर्त्यांचं कलेक्शन मिळणार आहे. नक्की तुम्ही पण व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये, इथे इतके सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला मिळतात. मी थोडेसे सॅम्पल्स काढून ठेवले आहे की तुम्हाला लक्षात यावं की कुर्तीचं कलेक्शन कसं या ठिकाणी मिळतं. बल्क वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. चला वन बाय वन मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. वाव, खूपच सुंदर आहे, बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला याच्यावर मल्टी कलरचं धाग्याचं वर्क मिळणार आहे. कॉलर पॅटर्न आहे. जर तुमचं बुटीक असेल मंडळी तर बुटीक साठी एकदम बेस्ट, म्हणजे की एकदम लगेच सेल आउट होणार हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता अगदी सुंदर याच्यावर तुम्हाला जी डिझाईन बनवली आहे खूपच सुंदर तुम्हाला बॉटम वेअर मिळणार आहे. बघा बुटीक मध्ये हे कलेक्शन खूप बेस्ट चालत असतात. बघा म्हणजे असं वेअर केल्यानंतर असं वाटणार आहे की स्कर्ट आहे. बघा वेगळं काहीतरी कलेक्शन ठेवा, वेगळं काहीतरी डिझाईन पॅटर्न ठेवा. तुम्ही इथं आले ना तर तुम्हाला प्रॉपर एक सेल्स पर्सन दिला जातो. सेल्स पर्सन का माहिती का, जर तुमची लँग्वेज मराठी असेल, हिंदी असेल, तेलुगू असेल, तमिळ असेल, जी पण लँग्वेज असेल त्यांच्यासोबत तुम्ही कम्फर्टेबल राहावं. कुठल्याही प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सेल्स पर्सन देणार आहे. म्हणजे की काय काही प्रश्नांचे बरोबर आपण डोक्यात एवढे प्रश्न घेऊन आलेलो असतो इथं आल्यानंतर की नेमकं सेल आउट कसं करायचं, प्रॉडक्ट कुठला घेऊ किंवा प्रॉडक्टवर मार्जिन किती लावू शकतो, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सेल्स पर्सन देत असतो. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर आणि छानपैकी डिझाईन तुम्हाला हँडवर्कचं याच्यामध्ये काम मिळणार आहे. कलर आवडला आहे, कुर्ती पण आवडलीच असेल, कारण एवढं सुंदर कुर्तीचं कलेक्शन आहे आणि त्याच्यावर तुम्हाला असं सुंदर असं जे आहे ना जरीचं याच्यावर तुम्हाला काम मिळणार आहे. याच्यासोबत तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. दुपट्ट्याची लेंथ पण तुम्ही बघू शकता, प्रॉपर लेंथ तुम्हाला दुपट्ट्याची याच्यामध्ये मिळणार आहे. बघा अशाच महिला कलेक्शन शोधत असतात, कारण सिंपल आणि सोबर रिच लुक देणारा कलेक्शन हवं असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्या, कारण स्क्रीनशॉट जेव्हा तुम्ही पटकन घेता ना तर लगेच ऑर्डर करायला सोपं जातं आपल्याला. आणि इथे कलेक्शन कसे असतं माहिती की लिमिटेड असतात, एक किंवा दोन, दोन किंवा तीन दिवस पण नाही सांगत मी, एक किंवा दोन दिवसातच सेल आउट होऊन जातात. वाव, काय म्हणजे बॉटम आहे खूप सुंदर. म्हणजे असेच कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. यायचं डायरेक्टली.
Surat station पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. तुम्ही या काउंटरला बघत आहात, या काउंटरला सुद्धा कस्टमरांची गर्दी आहे. सेकंड काउंटरला तुम्ही बघू शकता, तिथे सुद्धा कुर्तीमध्ये म्हणजे कायमस्वरूपी गर्दीच गर्दी असते. या ठिकाणी तुम्हाला इथे बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. या पद्धतीने तुम्हाला चार पीस शंका वाटली असेल की कलर एकच आहे मॅम, याच्या साईज वेगवेगळ्या मिळतील तुम्हाला, म्हणजे हे सोपं जातं. एका प्राइस मध्ये तुम्हाला एवढ्या साऱ्या साईज मिळतात, तर तुमच्यासाठी एकदम इझी म्हणजे एकदम सोप्यात सोपी म्हणजे पद्धत झाली ना, तर तुम्हाला एका प्राइस मध्ये वेगवेगळ्या साईज मिळत असतात. तुम्ही वेगवेगळ्या साईज वाईज रेट सुद्धा लावू शकता. चला अजून एक कलेक्शन दाखवते मी, ब्लॅक अँड व्हाईट. अरे उन्हाळा आलेला आहे, उन्हाळ्यासाठी कॉटन मध्ये आम्हाला कुर्त्यांचं कलेक्शन हवं, तर पटकन याचा पण स्क्रीनशॉट घ्या, कारण लिमिटेड स्टॉक असणार आहे. कारण इथे जे पण कलेक्शन असतात दोन किंवा तीन दिवसाच्या आत संपून जातात. बघा हँडवर्क खूप सुंदर तुम्हाला नेटचं याच्यावर काम केलेलं असणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे सायझेस आपण विसरलो, सायझेस तुम्हाला S M L X L double X L triple X L four X L पर्यंत सायझेस मिळत असतात. अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं, जसं तुम्हाला बल्क मगाशीच दाखवलं मी, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बल्क वाईज घ्यायचं. अरे वा, तुमच्या मनात सारखंच म्हणजे माझ्या हातात सेट आलेला आहे. डिझाईन एक आहे, कलर तुम्हाला चार मिळणार आहे आणि त्याच्यासोबत सुंदरसा पोस्टर मिळणार आहे. असंच तुम्ही कस्टमरला दाखवू शकता, कस्टमरला सॅटिस्फाईड करू शकता. इथे जेही कलेक्शन आहे ते एकदम सुंदर प्रीमियम क्वालिटी, तुम्हाला कुठल्याच गोष्टीत कॉम्प्रोमाइज करायची अजिबात गरज नाहीये. मग येत आहेत ना अजमेरा फॅशन मध्ये. आणि सर्वात मेन म्हणजे आवडले कलेक्शन, मग मागवायचे कसे? व्हिडिओ कॉलने तुम्ही सगळे कलेक्शन मागू शकता. साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथेनिक वेअर पर्यंत सगळे कलेक्शन एका छताखाली मिळणार आहे. मग येतात ना अजमेरा फॅशन मध्ये, नक्कीच यावंच लागणार आहे. एवढे सुंदर आणि स्वस्त क्वालिटी मध्ये जर आपल्याला प्रॉडक्ट मिळत असेल तर ऍड्रेस मी मगाशी सांगितलेला आहे. तर भेटेल मी अशी तुम्हाला सुंदरशा व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.